सुरजागड लोह खनिज खान मेसर्स लॉयड्स मेटल व एनर्जी लिमिटेड, तहसील एटापल्ली, जिल्हा गडचिरोली या प्रकल्पाद्वारे हवेमध्ये खाणीतून निघालेली लाल मातीचे कण व लोह दगडातील सूक्ष्म कण हवेमध्ये उडत असल्यामुळे घातक वायू प्रदूषण होत आहे. लोह खनिज खाणमध्ये होत असलेल्या बॉम्ब ब्लास्टिंगमुळे व लोह खनिज खाणीतील घातक रासायनिक द्रव्य खाणीला लागून असलेल्या नाल्याद्वारे जंगलातून गोदावरी नदीमध्ये सोडत असल्यामुळे तेथील वन्य प्राणी व वन्य वनस्पती नष्ट होत आहे. मानवी जीव, जल प्राणी, वन्य प्राणी, पाडी प्राणी यांच्या जीवाला व आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे व आजाराची लागण, नवजात शिशूचा मृत्यू, दमा, हृदयविकार, त्वचारोग, डोळ्यांचे विकार, मेंदूचे विकार, क्षयरोग, कर्करोग अशा अनेक आजाराची सुद्धा लागण झालेली आहे. सुरजागड लोह खनिज खान मेसर्स लॉयड्स मेटल व एनर्जी लिमिटेड, एटापल्ली, जिल्हा गडचिरोली या प्रकल्पाद्वारे पर्यावरण कायद्याचे वारंवार उल्लंघन होत असल्यामुळे या प्रकल्पाची पर्यावरण परवानगी रद्द करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा राजेश बेले, संस्थापक अध्यक्ष, संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्था यांनी दिला आहे.
सुरजागड लोह प्रकल्पामुळे, लॉयड्स मेटल अँड एनर्जी या प्रकल्पामुळे वन्यजीव, वन्य प्राणी, वन्य वनस्पती हे नष्ट होऊन राहिलेली आहे. हा प्रकल्पामुळे ध्वनी प्रदूषण, ब्लास्टिंगमुळे जे हवेमध्ये सूक्ष्म कण उडून आयरनचे, लाल मातीचे खूप मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होऊन राहिलेलं आहे. त्याच प्रमाणात तिथे जलप्रदूषणसुद्धा होऊन राहिलेलं आहे. हा खाणीमुळे येथील आदिवासीचे जीवन जगणं दुर्लभ झालेलं आहे. त्यामुळे हा प्रकल्पाची पर्यावरण परवानगी रद्द करण्यात यावी, संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेची मागणी आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.